पॅरेंट्स, आज तुम्ही तिसरे टास्क स्वीकारणार आहात आणि आजचे टास्क तुमचे स्वतःसाठी आहे. टास्क आहे पॅरेंट Energy Audit. म्हणजे काय? पालक म्हणून तुम्ही घरात काय ऊर्जा म्हणजेच भावना आणि मूड घेऊन फिरतात आणि ती तुमच्या मुलांवर कशी परिणाम करते हे जाणून घेणं. आई वडील म्हणून आपल्या मनस्थितीचा, ऊर्जेचा थेट परिणाम संपूर्ण घराच्या वातावरणावर होतो. आपण आनंदी, शांत आणि समजूतदार असतो तेव्हा घरातील मुलेही तसेच वागतात. पण आपण तणावाखाली, चिडचिडीत किंवा नकारात्मक असलो तर तीच भावना मुलांमध्ये देखील उतरते. तर तुमचा Plan of Action आहे, पालकांनी दररोज थोडा वेळ घेऊन स्वतःच्या एनर्जीची ऑडिट करावा. म्हणजे आजचा मूड कसा आहे, मी मुलांशी कसा संवाद साधत आहे, मी त्यांच्यासमोर कोणती ऊर्जा प्रकट करत आहे हे तपासून पाहावं. उदाहरणार्थ, जर तुम्ही ऑफिसमधून दमून घरी आला असाल आणि रागवलेले असाल तर तेच वातावरण घरात पसरतं. पण जर तुम्ही शांतपणे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून मुलांशी संवाद साधलात तर तेही शांत आणि आनंदी राहतात. थोडक्यात काय, तुमचा मूड म्हणजे घराचं तापमान नियंत्रित करणारा थर्मोस्टॅट आहे. तो जर सकारात्मक असेल तर घरात सकारात्मकता पसरते. चला तर मग Comment करा my energy positive energy आणि शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत आणि भेटूयात पुढच्या टास्कसोबत. Thank you.